Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रादेशिक परिवहन कार्यालयात तांत्रिक कारणामुळे परवाने कामकाजात होतोय विलंब. प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या कार्यालयात वाहन परवानाबाबतचे सर्व कामकाज हे सारथी 4 या संगणकीय प्रणालीमार्फत केले जाते. परंतु सारथी 4 या संगणकीय प्रणालीमध्ये 1 फेब्रुवारीपासून तांत्रिक समस्या निर्माण झाल्याचे NIC मार्फत कळविण्यात आले आहे. या कारणास्तव वाहन परवानाकरिता वापर करण्यात येणाऱ्या सर्व सेवांचा लाभ घेण्यास नागरिकांना गैरसोय होत आहे. सारथी 4 या संगणकीय प्रणालीमध्ये झालेल्या तांत्रिक समस्याचे निराकरण करून सर्व सेवा अद्ययावत करण्याचे काम NIC याचेमार्फत करण्यात येत आहे, अशी माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी दिली आहे.